नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगाव हिंदकेसरीसाठी सज्ज झालेले नंदी बघणार आहोत. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदरसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी सज्ज झालेला आहे. रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा छोटा मथुरसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, मावळ मुळशीची आन बान शान सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी सज्ज आहे. उत्तम शेठ गवळी बदलापूरकरांचा सप्त हिंद केसरी भारत अखंड महाराष्ट्राचे आन बान शान भारतसुद्धा हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आहे. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आणि निंबाळकर सरांचा सुंदरसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी सज्ज आहे. नितीन आबा शेवाळेकरांचा हडपसरकरांचा बावऱ्यासुद्धा मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि मुंबईची आन बान शान राहुलभाई पाटील यांचा पब्लिकचं भिताड मथुरसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, ज्या बैलानं सलग 15 मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आहे, असा बाब्यासुद्धा मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये पळणारं पब्लिकचं भिताड भुंगा सुद्धा हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी सज्ज आहे. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आणि निंबाळकर सरांचा सर्जासुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, रायफल धादासुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेले आहे. आणि छत्रपती संभाजीनगरची आन बान शान चालू सीझनचा बेचात बादशाह लखनसुद्धा पेडगाव हिंदकेसरीसाठी मैदानासाठी सज्ज आहे. आणि स्वर्गीय साहिल प्रतिष्ठान द्वारली साहिल हेमंत फुलोरे यांचा महान भारत केसरी हरण्यासुद्धा पेडगाव मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शर्यत प्रेमी RK चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.